व्यासपीठ जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्यो उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे उपायुक्त आदरणीय श्री राजूजी वाकोडे, आमच्या महाविद्यालयाचे नाव डॉक्टर जगदीश पाटील सर, उपप्राचार्य सर, डॉक्टर संतोष खत्री सर आणि उपस्थित सर्व सख्खे पत्रकार बंधू. मला आनंद वाटतो की ऑन the DISE आणि ऑफ the DISE विद्यावर्धिनीचे माजी विद्यार्थी दिसत आहेत बरेचसे. म्हणजे जेवढा आमचा विद्यावर्धिनी फॅमिली म्हणून या महाविद्यालयावर, या संस्थेवर हक्क आहे, तेवढाच किंवा त्यापेक्षा जास्त हक्क आपला सचिनजींचा, रमाकांतचा किंवा या सर्वांचा आहे. तर आजचा जो गंभीर प्रश्न सध्या संपूर्ण देशात, संपूर्ण जगात आहे, तो रोजगाराचा आहे. तर तो सोडवण्याचा शासन एक वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करीत आहे. त्या दृष्टीने जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्रातर्फे आपल्याला हा अठरा तारखेला रोजगार मेळावा, महारोजगार मेळावा आपण इथे महामेळावा घेतलेला आहे.
प्रथमतः आपण एक चांगले पत्रकार आहात म्हणून आपल्याला इतकं चांगलं बोलता येतं. समोर बसलेली जी बिरादरी आहे त्या बिरादरीचेच आपण आहात म्हणून आपण जे शब्द वापरले त्यासाठी धन्यवाद. सर्वप्रथम मी डॉक्टर प्राचार्य डॉक्टर जगदीश विद्यावर्धिनी सभेचे डॉक्टर माया वैद्य कला, प्राध्यापक पी डी दलाल वाणिज्य आणि डॉक्टर डी एस महाविद्यालयात आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आणि सर्वप्रथम माननीय राजूजी वाकोडे साहेब, जे कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विकास विभागाचे स-, सहाय्यक संचालक आहेत, त्यांनी अठरा फेब्रुवारी मंगळवारी या महाविद्यालयात रोजगार मेळाव्याचं भव्य आयोजन केलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचे सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो. आणि अतिशय शॉर्ट नोटीसला काल आमच्या विस्पुते सरांनी आपल्याला पत्र दिलं आणि आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात, त्यासाठी आपला देखील मी ऋणात राहू इच्छितो. आणि खरं तर आपल्याला खूप धन्यवाद दिले पाहिजेत. आपण खूप चांगले नेमके प्रश्न विचारलेत की या रोजगाराच्या संदर्भात आणि सामा-, समाजाची मानसिकता काय आहे ते सुद्धा रिफ्लेक्ट त्याच्यातनं होईल असे प्रश्न आपण विचारलेत की पोलीस भरती असेल किंवा शासकीय पद, दोन पद जागा असली तर त्यांना दोन लाख अर्ज येतात आणि आपण अडीच तीन हजार वॅकन्सीज कंपनीमधल्या इथे रिफ्लेक्ट करतो आहेत आणि तरी पण लोकांचा रिस्पॉन्स मिळत नाही. हे का? तर मला असं वाटतं की कुठेतरी समाजाची मानसिकता सुद्धा याला कारणीभूत आहे. सम-, आपण, तुम्ही, मी, आपण सगळेच याच समाजाचे घटक आहोत आणि रोजगार म्हटल्यानंतर व्हाईट कॉलर प्रोफेशन असा एक समज आपण सगळ्यांनी करून घेतलेला असतो. परंतु दिवसेंदिवस स्किल आणि कौशल्य यांचं महत्त्व खूप वाढतंय आणि हे लक्षात घेऊन न्यू एज्युकेशन पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीची घोषणा केली गेली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा सगळ्या विद्यापीठांमध्ये महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, कर्नाटक आणि आणखीन एक दोन राज्य सोडले तर त्यांनी भारतभर याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे. आणि हा जो संपूर्ण एन ई पीचा जो संपूर्ण स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये सहा व्हर्टिकल्स एकूण दिले गेलेले आहेत. आजवर आपण काय शिकवायचं हे शिक्षक ठरवत होते, विद्यापीठ ठरवत होते, परंतु या पुढच्या काळामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये एन ई पीच्या स्ट्रक्चरनुसार समाज, पत्रकार, विद्यार्थी हे सुद्धा स्वतः ठरवणार आहेत की आम्हाला काय शिकायचं आहे आणि कशाची गरज आहे. आणि मला असं वाटतं की स्किल हा एक सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आपल्याला एखादं तरी स्किल आलं पाहिजे ग्रॅज्युएशन होत असताना, पोस्ट ग्रॅज्युएशन होत असताना, तरच आपल्याला पुढच्या भविष्य काळामध्ये त्यातल्या त्यात ए आयचा जो काळ येऊ घातलेला आहे त्याच्यामध्ये रोजगार मिळेल. अतिशय चांगलं उदाहरण आपण दिलं की साधा वेठबिगार असतो त्याला पाचशे रुपये रोजाने कोणीतरी बोलवतं, मिस्त्री असेल एक्सपर्ट त्याला बाराशे रुपये रोज मिळतो, आणि एखादा I I टीचा ग्रॅज्युएट असेल त्याला पाच हजार रुपये महिन्याने कोणी विचारत नाही. ही आजची वस्तुस्थिती आहे आणि ते खरं आहे. तर याचं कारण आपण सुरुवातीला ज्या पद्धतीचे रोजगार आपण अपेक्षा व्यक्त करतो आणि रोजगार एकदा मिळाला की त्याची सिक्युरिटी आणि त्याचे बेनिफिट्स आणि त्याचे फायदे याचं जे एक चित्र नोकरी करणाऱ्या वर्गाला डोळ्यासमोर ठेवून समाज निर्माण करतो, त्यामुळे समाजाच्या अपेक्षा या सरकारी नोकरी किंवा गलिलठ्ठ पॅकेज असलेल्या कंपनीतलं मल्टीनॅशनल कंपनीतली नोकरी हीच नोकरीची संकल्पना झाली आहे. स्वतःचा स्टार्टअप सुरू करणं किंवा स्किल बेसवर आधारित छोटासा उद्योग सुरू करणं किंवा छोट्याशा जॉबपासून सुरू करणं ही कन्सेप्टच आपल्याकडे अजून रुजलेली नाही. आणि म्हणून कौशल्य विकास रोजगार विभागाची ही जी योजना आहे ही खरं तर रोजगारासाठी नाहीच आहे, रोजगाराला चालना मिळावी याच्यासाठी ही योजना आहे. आणि अनस्किल्ड माणूस त्याला कोणीच एम्प्लॉयमेंट द्यायला तयार नाही. आपल्याकडे असं चित्र आहे एकीकडे की लोकांना रोजगार मिळत नाही, सुशिक्षित तरुणांना रोजगार मिळत नाही, पण दुसरीकडे कंपन्यांशी जर आपण बोललो, आता उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात मोठा रोजगार मेळावा घेण्यात आला, तिथे सगळ्यांशी मी विद्यापीठात डीन पण आहे मानवी विद्या शाखेचा, त्यांच्याशी बोलताना असं लक्षात आलं की त्यांची तक्रार होती की आम्हाला पाहिजे तसं मनुष्यबळ मिळत मिळत नाही. म्हणजे एकीकडे सुशिक्षित तरुणांना रोजगार नाही आणि दुसरीकडे जे एम्प्लॉयर आहेत त्यांना ज्या पद्धतीचं काम करणारा मनुष्यबळ पाहिजे आहे ते त्यांना उपलब्ध होत नाही. आणि म्हणून या दोघांचा समन्वय आपल्याला कसा घालता येईल त्यासाठी एज्युकेशन पॉलिसीमध्ये दोन व्हर्टिकल्स ऍड करण्यात आले. पहिला म्हणजे स्किलचा व्हर्टिकल, तो तीन नंबरचा व्हर्टिकल आहे, आणि दुसरा जो व्हर्टिकल आहे तो सहा नंबरचा व्हर्टिकल, तो म्हणजे इंटर्नशिप ऑन जॉब ट्रेनिंग हा व्हर्टिकल. आणि
भाग आहे की जसं सरांनी सांगितलं की सध्या बेरोजगारी फार मोठी समस्या आहे.
तर त्यासाठी आपण नियमितपणे रोजगार मेळाव्याचे आयोजन करतो. आपण दरवर्षी चार रोजगार मेळावे मोठे आणि आमच्या कार्यालयामध्ये दर गुरुवारी एक प्लेसमेंट ड्राईव्ह असे मेळाव्यांचे आयोजन करतो आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आपण तरुण होतकरू युवक युवतींना रोजगार स्वरोजगार स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देत असतो. तर आम्ही अठरा तारखेला विद्यावर्धिनी महाविद्यालय आणि आमच्या विभागाच्या संयुक्त विद्यमानाने रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये आत्तापर्यंत जवळजवळ बावीस एम्प्लॉयरने विविध कंपन्यांच्या नामांकित सहभाग नोंदवलेला आहे आणि यांच्या माध्यमातून जवळजवळ सव्वीसशे वॅकन्सी सध्या नोटिफाय झालेली आहे. आणि बरेचसे एम्प्लॉयर आता ह्या तीन चार दिवसात आमचा संपर्क आहे की ते पण सहभाग नोंदवतील. म्हणजे जवळजवळ साडेतीन ते चार हजार वॅकन्सी या रोजगार मेळाव्यामध्ये राहणार आहे. आणि या रोजगार मेळाव्यामध्ये जे कॅन्डिडेट आहे ते कुठल्याही शाखेतील असो, म्हणजे कमी शिकलेला असो, दहावी शिकलेला असो, बारावी शिकलेला असो, I T I, diploma, engineering या सर्वच अभ्यासक्रम धारण केलेल्या विद्यार्थ्यांना या रोजगार मेळाव्यामध्ये संधी उपलब्ध होणार आहे. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा कल असतो की स्थानिक भागामध्ये रोजगार मिळाला पाहिजे, तर स्थानिक भागातले पण आपण एम्प्लॉयर या रोजगार मेळाव्याला बोलवलेले आहे. तसेच आपली एक दुसरी योजना आहे, तिची जोड आपण या रोजगार मेळाव्याच्या मध्ये ज्या रोजगाराच्या संधी आहे त्याच्यासोबत घालणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, ज्याला सर्वजण लाडका भाऊ म्हणून ओळखतात, तर ही योजना, या योजनेच्या माध्यमातून या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये आपण विद्यार्थ्यांना सहावी पा बारावी पास असला तर सहा हजार, I T I diploma असला तर आठ हजार आणि ग्रॅज्युएट असला तर दहा हजार रुपये असे सहा महिन्यापर्यंत आमच्या डिपार्टमेंटमार्फत डायरेक्ट डी बी टी मार्फत त्या कॅन्डिडेटच्या खात्यावर टाकतो आम्ही. तर असे जे कॅन्डिडेट असतील बरेचसे की या मेळाव्यामध्ये सहभाग होतील, बरेचसे एम्प्लॉयर राहतील, तर त्या या योजनेच्या माध्यमातून पण आम्ही त्या एम्प्लॉयरला हे कॅन्डिडेट देणार आहे. उदाहरणार्थ आता यांचं विद्यावर्धिनी हायस्कूल आहे, यांच्या इथे पण आता एकशे तेराचा स्टाफ आहे, तर त्याच्या वीस टक्के आम्ही जवळजवळ सव्वीस कॅन्डिडेट पाटील सरांनी इथं घेण्याची ग्वाही दिलेली आहे आणि त्या दिवशी त्याचं आपण निवड पण करणार आहे. तर अशा जितक्या पण शाळा, कॉलेज, महाविद्यालय असतील, त्यानंतर ज्या पण इंडस्ट्री असतील किंवा ज्या विविध स-, संस्था आहे किंवा जसं डीमार्ट आहे, त्यानंतर मेडिकल असोसिएशन असतील, त्यांचे हॉस्पिटल्स आहेत, सी ए असोसिएशन आहे, अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ज्या ठिकाणी कमीत कमी दहा मनुष्यबळ कार्यरत आहे अशा सेवा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या विविध संस्था, छोटे मोठे उद्योग करणारे यांना आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून दहा टक्के त्यांच्या कार्यरत मनुष्यबळाचे, तर त्याचं पण आपण या रोजगार मेळाव्यामध्ये ते पण आपण टार्गेट निश्चित केलेलं आहे. त्यांना पण रोजगाराची संधी या आपल्या रोजगार मेळाव्यामध्ये उपलब्ध होणार आहे.
तसेच मी सांगितलं की आपण या रोजगार मेळाव्यामध्ये जे बरेचसे विद्यार्थी असे असतात की ते स्वतःचा स्वयंरोजगार करू इच्छितात, तर ज्यांना स्वयंरोजगार करायचा आहे अशासाठी जे विविध महामंडळ आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ह्या महामंडळाची माहिती नसते. उदाहरणार्थ जसं आमच्याकडं महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ आहे, महात्मा विकास आर्थिक महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजातील कॅन्डिडेटला पंधरा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज मिळते. बोलून मी थांबतो.
सर, एक प्रश्न असा आहे, तुम्ही आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेबाबत सांगितलं.
हो.
आज सकाळीच त्याची बातमी दाखवली की एक तारखेपासून ती योजना बंद पडते, सरकारकडे पैसा नाही द्यायला.
नाही नाही नाही, ती पूर्णपणे बंद होत नाही. ती कसं मेन उद्देश कसा होता की ही अप्रेंटिसशिप योजना आहे. त्या अप्रेंटिसशिप योजना असल्यामुळे ज्या कंपन्या आहेत किंवा आता धुळे जिल्ह्यामध्ये इंडस्ट्री एरियाज मोठा नाही, जे शाळा कॉलेज आहे, जसं मी सांगितलं सी ए असोसिएशन आहे, जसं डीमार्ट आहे, जे छोटे मोठे उद्योग करणारे जे आहेत त्यांच्याकडे द्या म्हणून आहे. त्याच्यामुळेच आम्हाला याच्यात टार्गेट दिलेलं आहे. आता आम्हाला जवळजवळ मार्च महिन्यापर्यंत जो शंभर दिवसाचा कृती आराखडा आहे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सर्व महाराष्ट्रातल्या विभागाला दिलेला आहे, तर त्यात त्यांनी आम्हाला दीड हजारचं टार्गेट दिलेलं आहे, म्हणजे शंभर दिवसाचं. तर आपण दीड हजार कॅन्डिडेट या वेगवेगळ्या मी सांगितलेल्या स्कूल कॉलेज असतील, त्यानंतर हे जे छोटे मोठे उद्योग आहे, कंपन्या आहेत, तिथं आपण मुलं लावणार आहोत.